कुरूंदवाड पोलीस ठाण्यात बकरी ईद निमित्त सरपंच, ग्रामसेवक, पशुधन विकास अधिकाऱ्यांची बैठक. सोमवारी सतरा जून रोजी होणाऱ्या बकरी ईद निमित्त पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या गावातील सरपंच, ग्रामसेवक व पशुधन विकास अधिकाऱ्यांची कुरूंदवाड येथील पोलीस ठाण्यात बैठक घेऊन ईद शांततेत साजरी करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना व पदाधिकाऱ्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी मार्गदर्शन केलं.
बकरी ईद निमित्त गोवंश हत्या किंवा गोवंशाची वाहतूक होऊ नये यासाठी खबरदारी घ्यावी. इतर धर्मीयांचे धार्मिक भावना दुखावणार नाहीत याची खबरदारी घ्यावी. याबाबत समाज प्रबोधन करावे. सोशल मीडियावरून स्टेटस, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह पोस्ट ठेवणाऱ्यांच्यावर नजर ठेवावी. कोणतीही अफवा पसरणार नाही याची दखल घ्यावी. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट आढळून आली असता तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्यात यावा. ईदच्या निमित्ताने कायदा व सुव्यवस्था निर्माण होणार नाही यासाठी संबंधित समाज बांधवांच्या वतीनं जनजागृती करून दक्षता घ्यावी, अशा सूचना चौदा जून रोजी शुक्रवारी झालेल्या बैठकीत सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी सरपंच, ग्रामसेवक व पशुधन अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी कुरूंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत असणाऱ्या सर्वच गावातील सरपंच, ग्रामसेवक, पशुधन अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.